पाण्याबाबत अफवा पसरू नका, फंगसमुळे केस गळतीची शक्यता. आकाश फुंडकर. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात 4 गावांतील केस गळतीची लागण आता जवळपास 11 गावातील नागरिकांना झाली आहे. तर 51 रुग्णावरून रुग्णांची संख्या 126वर गेली आहे. दुसरीकडे पाण्याचा वापर आंघोळीसाठी करू नये असं आवाहन शासनानं केल्यानंतर मागील आठवडाभरापासून बोंडगाव येथील गावकऱ्यांनी आंघोळच केली नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मात्र शासनाच्या या आवाहनाला खोटं पाडीत पाण्यामुळे केस गळती झाली नाही ही सर्व अफवा आहे, त्यामुळे पाण्याचा वापर करून नागरिकांनी आंघोळ करावी, कुठल्याही प्रकाराने घाबरून जाऊ नये असे आवाहन राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले आहे. शनिवारी ते शेगाव दौऱ्यावर आले असताना माध्यमांशी बोलत होते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ब्लू बेबी सिंड्रोम नावाचा आजार पसरल्याची माहिती आज समोर आली आहे. याबाबत कामगार मंत्री यांना विचारले असता त्यांनी सांगितले की अशा प्रकारचा कुठलाही रोग जिल्ह्यामध्ये झाल्याचे निदर्शनास आले नाही. हा रोग अंगातील हिमोग्लोबिन कमी झाल्याने होत असतो, मात्र तसे लक्षणेही जिल्ह्यामध्ये आढळून आले नसल्याने नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असेही ते म्हणाले.
आपल्या मतदारसंघामधील काही गावांमध्ये केस गळतीचा प्रकार सुरू आहे. काय नेमका प्रकार आहे आणि काय आवाहन करा?
मी सर्वप्रथम सर्व नागरिकांना आवाहन करणार आहे की कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नका. या प्रकाराने कुठल्याही प्रकारे घाबरून जायचं कारण नाही आहे. यामध्ये जे प्राथमिक सगळ्या अधिकाऱ्यांनी जे संशोधन केले आहेत यामध्ये पहिले जिल्हा आरोग्य विभागाची टीम जाऊन आली. काल सर्व मेडिकल कॉलेजेसचे सर्व टीम जाऊन आली आणि त्यामध्ये सर्व स्पेशलिस्ट होते, त्यांच्यासोबत डर्मॅटॉलॉजिस्ट होते. या सगळ्यांनी आतापर्यंत जे फाइंडिंग्स काढले आहेत त्याप्रमाणे ही फंगस असल्याचा प्रकार आहे आणि ती फंगस नेमकी कोणची हे तपासण्याचं काम आता सध्या सुरू आहे. काही लोकांच्या स्किनचे नमुने, ब्लड रिपोर्ट हे सुद्धा विविध लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहे. पाण्याचे नमुने तपासण्यासाठी विविध लॅबमध्ये गेलेले आहे. आता यामध्ये गैरसमज समज खूप होतात आहे. लोक यामध्ये बरेचशा अफवा फैलवतात आहे की हे पाण्यामुळे होते. निश्चित पूर्णा काठचा प्रदेश आहे, क्षारयुक्त पाण्याचा प्रदेश आहे, पण यामध्ये नायट्रेट जास्त आहे बुवा, हे जास्त आहे, ह्या गोष्टी अजूनही याचं निदान झालेलं नाही. त्यामुळे कोणी काहीतरी अफवा समोर आल्यासारखं बोलून लोकांना घाबरवण्याचं काम करू नये. सध्या तरी फंगल इन्फेक्शन आहे आणि ज्यांना ज्यांना ट्रीटमेंट झाली आहे त्या लोकांना चांगला परिणाम दिसून येतो आहे, त्यांचे केस वापस उगवताना दिसतात आहे. त्यामुळे मला नाही वाटत की याच्यामध्ये काहीतरी वेगळं असण्याची गरज आहे.
आता प्रश्न, आपल्या मतदारसंघामधील त्या गावांमध्ये लोकांनी आंघोळी केलेली नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था कराल का, म्हणजे काही आदेश द्याल का?
नाही, आम्ही त्यामध्ये आंघोळी त्यांनी केल्यास काही अडचणी नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की पाण्यामुळे केस जातात आहे ही भीती आहे. मग कोणी आंघोळ केली नसेल तर मी त्यांना सांगेल की पाण्यामुळे ह्या गोष्टी होत नाही आहे, आंघोळ केल्यास काही अडचण होत नाही. तरीही कुठे असं वाटत असल्यास आम्ही तिथे BDOंना आदेश देऊ.
Thank you. आज जिल्ह्यामध्ये ब्लू बेबी सिंड्रोम म्हणून नावाचा एक रोग पसरल्याची बातमी आलेली आहे, काय माहिती आहे सर?
ब्ल्यू बेबी सिंड्रोम पसरलं असं मला तरी नाही वाटत की कुठेतरी अजून कोणी याची पुष्टी केली आहे. ब्ल्यू बेबी सिंड्रोम जनरली मला वाटतं हे हिमोग्लोबिन घटल्याने होत असतो, पण याचे जे काही सिम्पटम आहेत अजून कोणात दिसून आलेले नाही आणि त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नये. असल्यास त्यांनी तात्काळ आमच्या DHO THOकडे संपर्क साधावा आणि निश्चित त्यावर उपाययोजना केल्या जाईल.
शेवट.